नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्याकडे हा ब्लाऊज घागऱ्यावरचा आहे, तो तर फिटिंग करून घ्यायचा आहे. तर तो फिटिंगसाठी माझ्याकडे आलेला आहे ग्राहकाचा. तर हा ब्लाऊज पूर्ण असं म्हणजे फ्री साईजमध्ये आहे, कारण बत्तीस ते चाळीस मापाच्या लेडीजला हा येऊ शकतो. तर इथे बाह्यांचे पण मी आपलं कटिंग करून घेतलेलं आहे. तर या ब्लाऊजप्रमाणे आपल्याला हा ब्लाऊज इतक्या मापाचा करून घ्यायचा आहे, बत्तीस इंचाचा. तर दोन्ही साईडनं बघू शकता अडीच ते तीन इंच एक्स्ट्रा मार्जिन आहे याच्यामध्ये. आणि घागऱ्यावरचा ब्लाऊज जरा थोडा उंचच असतो साडीवरच्या ब्लाऊजपेक्षा. तर या पद्धतीनं आपल्याला याचं मेजरमेंट करून घ्यायचं आहे. तर एक साईडला झीप आहे आणि पाठीमागची ही डिझाईन त्यांना अशीच हवी आहे, त्यामुळे याला आपण काही करणार नाही. समोरच्या बाजूला कुठेही त्याला टक्स नाहीत, अगदी प्लेन आहे. तर इथे मी शोल्डरप्रमाणे मा-, माप घेऊन इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि दोन्ही साईडनं आपल्याला एक एक इंच कट करून घ्यायचं आहे. इथे चौकट बॉक्स करून मी बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा, फ्रंट आणि बॅक आर्महोलचा मी शेप देते या ठिकाणी. हा फ्रंट आर्महोल आहे, तसाच बॅक साईडला पण आपण मार्किंग करून आर्महोल कटिंग कटिंग करून घेणार आहोत. जसं आपण ब्लाऊजचे कटिंग करतो त्याच पद्धतीनं. तर इथं झीप आहे, ती झीप आपल्याला काढून घ्यावी लागेल पहिल्यांदा. कपडा थोडा नाजूक असतो, त्यामुळे थोडासा काळजीपूर्वक काढावं लागतं. इथे एक इंचावर मी मार्किंग करून घेतले, तेवढ्या पट्ट्या आपल्याला कट करायच्या आहेत, कारण बाकीचा मार्जिनमध्ये जाईल, त्यामुळे एकच इंच मी कट करत आहे दोन्ही साईडनं. तर सर्वात आधी इथे आर्महोल कटिंग करून घ्यायचं आहे. इथे दोन्ही आर्महोल्स कट करून झालेले आहेत. तर या ठिकाणी या बाह्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. बाहीचा आपण मेजरमेंट बघू शकतो, रुंदी आणि उंची परफेक्ट आहे. ही दोन्ही मेजरमेंट परफेक्ट आलेलं आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी बाह्या जोडून घ्यायच्या आहेत.
हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी उपयोगी आहे. घरगुती आपण घरच्या घरी जर अल्टर करत असाल तर त्यांच्यासाठी हा फारच उपयोगी आहे, कारण बाहेर अल्टर करायला खूपच पैसे म्हणजे सांगतात रेट्स वगैरे. ज्या गोष्टी इझी होतात ते करू शकतो आपण. तर दोन्ही साईडला मी फिटिंगसाठी शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर कपडा उलटवून शिलाई घ्यायची आहे त्यावर. इथे मार्जिनमध्ये एक एक इंच एक्स्ट्रा गेलेला आहे कपडा. ज्या ठिकाणी आपल्याला झीप लावायची आहे तिथपर्यंतच आपल्याला शिलाई घ्यायची आहे वरच्या बाजूने. आपण झीप इथे कुठंपर्यंत लावणार आहोत तिथं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जिथे जिथपर्यंत झीप होती त्या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथं मार्किंग केलं तिथपर्यंत शिलाई घ्यायची आणि उलटवून आपल्याला त्या ठिकाणी पट्टी दुमडून घ्यायची आहे परत. शिलाईपर्यंत मी इथे मार्किंग केलेलं आहे. त्या मार्किंगपासून आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि झीप लावून घ्यायची आहे त्या ठिकाणी. अशा पद्धतीने इथे फोल्ड केल्यानंतर झीप व्यवस्थित बसते.
अशी दुसरी साईड पण आपल्याला शिवून घ्यायची आहे. अशी फोल्ड करून झीप जोडून घ्यायची आहे या ठिकाणी. तर ते फ्रंट साईडला मी टक्स घेतलेले आहेत पुढच्या बाजूला. आणि हा ब्लाऊज आता बघू शकता परफेक्ट मा मेजरमेंट झालेला आहे याचा. बाही पण झालेली आहे व्यवस्थित. थोडंसं एक अर्धा सेंटीमीटर आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे परत बाहीला. आणि ग कमरेत मी एक इंच जरा एक्स्ट्रा ठेवले, कारण नॉट बांधल्यानंतर हा थोडासा टाईटनेस कमी जास्ती करता येतो. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपण दुरुस्त केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी तसेच बॅगचे बॅगचे सुद्धा व्हिडिओज बघू शकता तुम्ही. चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.